Sumit Jadhav साहेबांचा जोरदार सत्कार करूया. आपले PCCचे अध्यक्ष शिल्पा काटे यांना मी विनंती करतो की त्यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करूया. जोरदार माननीय सुमित जाधव यांचे सहर्ष स्वागत करतो आणि साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी साहेबांनी एक पोज मारावी. जोरदार टाळ्यांच्या गरजेला त्यांचे पोज होणार. टाळ्या टाळ्या पाहिजे मला, टाळ्या. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. पोज पोज. साहेबांना मी विनंती करतो की एक पोज द्या. सर्वांच्या आग्रह खातर त्यांना मी विनंती करतो एक पोज द्या प्लीज. आपल्या भारत Shri mister India Sumit Jadhav sir यांना मी विनंती करतो एक पोज द्या प्लीज. सर कसंही द्या पण एक द्या. टी शर्ट सर्व प्रेक्षकांची डिमांड आहे. हे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तरच करणार सर. जोरदार टाळ्या, टाळ्या झाल्याच पाहिजे. आपला भारत Shri mister India Sumit Jadhav pose देतात. जोरदार टाळ्या, टाळ्या. Thank you very much sir.
छोटा वाला, छोटा वाला. हा हा हे.